मंगल मॅडम हात वर केलाय, बोला.
हा, आत्मवंदन मॅडम. खूप सुंदर, खूप सुंदर प्रकारे ऑरा क्लोज केला तुम्ही. छान, मस्त, म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला अगदी. हात माझे तर सुटतच नव्हते असे हात, तुम्ही म्हणालात ना जेव्हा सोडवा, हात पूर्ण लॉक झाले होते एकदम. आणि खूप ऊर्जा, भरपूर ऊर्जा आत येत असल्याचं जाणवलं. खूप सुंदर झालं मेडिटेशन आणि स्वाध्याय पण छान सुंदर झालं. Thank you madam, thank you.
Thank you sharing केल्याबद्दल.
खूप छान, खूप छान.
धन्यवाद मंगल मॅडम. अजून कोणाला sharing करायचंय का?
Thank you, thank you.
शेअरिंग करायचंय, काय बोलायचंय, काही विचारायचंय, काही शंका आहे? हात वर करा. मॅडम खूप छान झालं, सेशनही खूप छान झालं आणि ध्यानही खूप छान झालं. सेशनमध्ये मॅडमनी सांगितलेलं लक्षात ठेवा सगळे पॉइंट. जॉईन the dots हे फार महत्वाचं. मी काय ते पुस्तक वाचलं नाहीये, तुमच्याकडे असेल तर पोस्ट करा ग्रुपवर, पण मी नेहमीच सांगत असते. तर या घटना खूप लिहून ठेवा, कारण आता आपल्या आयुष्यात जे काही खूप वाईट भयंकर अवस्था आहे, तर आता काउन्सिलिंग मी करतेय त्यावरनं खूप खूप म्हणजे कल्पनेच्याही पलीकडे प्रॉब्लेम्स आहेत बऱ्याच जणांना. तर ते लिहून ठेवा, कारण हे जे प्रॉब्लेम्स आयुष्यात आले ते पुढे जाण्यासाठी आलेत. जसं की आत्ता वैश्विक ऊर्जेची इच्छा आहे की आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक युग सुरू होतंय, झालंय, आणि या आध्यात्मिक युगात सगळ्यांनी ध्यान धारणा करणं गरजेचंच आहे. आणि जोवर आपण ते करणार नाही तोवर आपल्याला प्रॉब्लेम जास्तीत जास्त येत राहणार आहे, कारण ऊर्जेची इच्छा आहे की सगळ्यांनी ध्यान केलं पाहिजे. मग प्रथम ध्यान झाल्याशिवाय आपण काउन्सिलिंगही देत नाही. आपण म्हणजे त्याच लोकांना श्रावण भाद्रपदमध्ये घेतलंय. तर हे महत्वाचं लक्षात ठेवायचं. आणि मॅडमनी जे सांगितलं जॉईन the dots, हे फार महत्वाचं आहे, ते तुम्ही जॉईन करायला लागा. आणि हे जे काही प्रॉब्लेम्स आले त्याच्यावर जोपर्यंत आपण रिॲक्शन रिस्पॉन्स बदलत नाही तोपर्यंत प्रॉब्लेम येतच राहणार आहेत. मग तुम्ही मार्ग स्वीकारायचा आहे. तुम्हाला बदलायचं नसेल तर तुमचं आता जसं चाललंय प्रॉब्लेमवर रिॲक्शन थिंकिंग. आता बरेच जण म्हणतात शेअरिंग नाही करणार. आता आज एक मॅडम म्हणतात सोन्याच्या रिंगा सापडल्या हृदय मेडिटेशननी मुलीला. आता फोन केल्यावर सांगायच्या गोष्टी आहेत का या? एकीचं काल मेसेज आला की मी नाही शेअरिंग करू शकत, माझी मैत्रीण आहे. हे काय मग तुम्ही शिकताय काय? ध्यानाला का जोडून घेतलंय?
मी एक सांगू का मॅडम, शेअरिंग का करायचंय माहितीये? यातनं फायदा मॅडम कोणाला?
पण या प्रश्नाला मॅडम तुम्ही उत्तर द्या ना. त्या मॅडम म्हणतात माझी मैत्रिणी मी नाही शेअरिंग करू शकत, काय बोलायचं याला? मग काय शिकलाय तुम्ही आतापर्यंत? ध्यान काय करताय? तुम्हाला मैत्रिणीचे व्हायब्रेशन बदलता येत नाही, मैत्रीण तुम्ही मनात आडे घालून बसलाय. मैत्रिणीची जेलसी म्हणजे तुम्ही आयुष्यात तेच निर्माण करताय, मैत्रिणीची जेलसीच निर्माण करताय तुम्ही. अजूनही तुमचा थॉट बदलत नाही मैत्रिणीबद्दल तुम्ही.
बोला मॅडम, तुम्ही थोडं सांगा जरा.
मला याच्यावर हेच सांगायचं की शेअरिंग याच्यासाठी करायचं, यातनं मॅडमचा किंवा ऐकणाऱ्यांचा फायदा होणार आहे किंवा त्यांना वाईट वाटणार आहे हा हेतू नाहीच आहे मुळात. भलेही कोणालाही जेलसी वाटेल किंवा काही वाटेल, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा मार्ग आहे किंवा त्यांचा विचार आहे. तुम्ही जेव्हा शेअरिंग करता, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी माझ्या बाबतीत काहीतरी घडलं आणि मी शेअरिंग केलं, तर मी हे लिहिलं पण होतं. मी स्टार्टिंगला जेव्हा शेअरिंग केलं होतं तेव्हा मी लिहिलं होतं ग्रुपवरती की जेव्हा आपण एखादी गोष्ट छोटी जरी झाली, काही आपल्या बाबतीत घडली आणि आपण ती ग्रुपवर टाकली किंवा शेअर करतो दुसऱ्यांना, तेव्हा ती ऊर्जा किंवा ते जे शेअरिंग आहे ते पूर्ण अख्ख्या ब्रह्मांडात, जसं मगाशी पण सेशनमध्ये भाग झाला तो, की आपण एखादा संकल्प किंवा विचार जरी जो आपला आलेला असतो ना, तर त्याचे व्हायब्रेशन अख्ख्या ब्रह्मांडात पसरलेले असतात. जेव्हा एखादं छोटी गोष्ट आपल्या आयुष्यात घडलेली असते आणि आपण ती सेलिब्रेट करतो किंवा दुसऱ्यांना सांगतो, शेअर करतो, तेव्हा तुमची ती गोष्ट एवढीशी असेल, पण ती केल्यामुळं तुमच्या अजून बाकीच्या एवढ्या मोठ्या मोठ्या 10-12 गोष्टी असतात ना आजूबाजूच्या, ज्या तुम्हाला वाटत असतं अजून तुमच्या डोक्यात त्या आल्या नसतात किंवा तुमच्या फोकसमध्ये आलेल्या नसतात त्या, तर त्याही आपोआप पूर्ण व्हायला लागतात. तुम्ही जस्ट एक छोटीशी गोष्ट झाली म्हणून जेव्हा शेअर करता तेव्हा जर स्वतःला फायदा पाहिजे असेल किंवा या मटेरियलिस्टिक लाईफ मधल्या गोष्टी पार करून मग पुढे अध्यात्मात जायचंय, अजून आपण अजून मटेरियलिस्टिकला अडकलोय की माझं हे होऊ दे ते होऊ दे म्हणून, जर त्याच गोष्टी आपण शेअर नाही केल्या तर आपण अध्यात्माला कधी पोहोचणार नाही. तर ही छोटी गोष्ट म्हणजे मैत्रीण असेल किंवा कोणी असेल, पर्सनली कोणी घेऊ नका, पण यातनं सांगण्याचा हेतू हा आहे की तुम्ही जेव्हा शेअर कराल ना तेव्हा आपोआप तुम्ही न सांगितलेल्या किंवा न संकल्प लिहिलेल्या गोष्टी सुद्धा पूर्ण होतात. ते अनुभव घेऊन बघू शकता तुम्ही. आणि जेव्हा आपल्या मनात येतं.
आता मॅडम किती पटापटा शेअर करत आहेत अमृता मॅडम. आणि तुम्ही ते तरी बघा की मॅडम काय करतायत, आपण काय फॉलो केलं पाहिजे. अजून एक मॅडमने पॉईंट सांगितलं तर जॉईन the dots. मी आता जसं काउन्सिलिंग करते त्याच्यात माझ्या लक्षात येतंय, तुम्ही जॉईन the dots पूर्वीचे केलेले नाहीत. लाखो लाखोनी तुम्हाला फायदा झालाय, पण vihangam ला अजून देणगी दिलेली नाहीये. हे तुम्ही बघा स्वतः, जॉईन the dots करा, कशामुळे काय होतंय हे बघा, कृतज्ञता राखा, रिटर्न द्या, तेव्हा आयुष्य पुढे जाणार आहे, तेव्हा प्रॉब्लेम पुढे जाणार आहे. दुसरा पॉईंट मॅडमनी संकल्पावर सांगितला की जो पुस्तकातही होता. आता संकल्पाचे व्हिडिओ टाकलेत, जो व्हिडिओ टाकलेत ना ह्याच्यावर डिस्कशन फोरमवर, ते खूप बारकाईने बघा, that is the truth. आणि हे सगळं आपण ऑलरेडी आधी घेतले, ते फक्त वेगळ्या भाषेत सांगतायत. तर याच्यात संकल्प, पहिल्या व्हिडिओत संकल्पाबद्दल काय सांगितले बघा. संकल्पानेच आपण शून्यात जाणार आहोत आणि संकल्पानेच आपण असेंड होणार आहोत आणि संकल्पानेच आपण yug pariwartan सुवर्णयुग बघणार आहोत. तो व्हिडिओ बघा आणि मग आपण संकल्प संकल्प काय करत बसलोय. मॅडम म्हणतायत जवळ आपण मटेरियलिस्टिक आहे, पुढं केव्हा जाणार आहे? ह्या मटेरियलिस्टिक गोष्टींवर संकल्प का लिहायला सांगितले, 10 वाक्य काय एक मॅडम मला म्हणतायत आज 10 वाक्य म्हणजे ती मी निगेटिव्ह वाक्य लिहून, मी जो विचार करते ती निगेटिव्ह वाक्य लिहून, काय म्हणायचं मग याला?
अरे निगेटिव्ह पॅटर्न आपल्याला बदलायचे आहेत म्हणून पॉझिटिव्ह वाक्य लिहायची आहेत. आणि ती पॉझिटिव्ह वाक्य तुम्हाला हवंय ती नाही लिहायची आहे. तर तुम्ही आतापर्यंत आयुष्यात जिथे जिथे निगेटिव्ह विचार केलाय ते सगळं क्लिन्झिंग करून बदलण्यासाठी पॉझिटिव्ह. आणि हे सगळं जे टेक्निक सांगितलंय मी आता श्रावण भाद्रपदवर चाललंय ते सगळं आता 1 सप्टेंबर पासून भराभर इव्हेंट होणार आहे. आजची न्यूज बघा, खूप भयानक चाललंय तिथे, बघा ती न्यूज. आणि हे सगळं आपल्या घरात सुद्धा होणार आहे, लक्षात घ्या, मी वॉर्निंग देतेय, घरात सुद्धा होणार आहे. हे सगळ्यांचे सगळे पॅटर्न बाहेर येणार आहेत उफाळून. त्यावेळेला काय करत बसायचं आपण, रॉकेल ओतायचं का आगीत? तर आपण ध्यानाला बसायचे, जो विचार सांगितलाय तो करायचा आपण. हे महत्वाचं, पुढच्यासाठी हे सगळं करून घेतोय. आणि जर तुम्ही करणार नसलात, ग्रुपवर शेअरिंग करणार नसलात, तर आता पटापटा काढून टाकायचंय कोऑर्डिनेटरनी. मृदुला मॅडम हातवर केलाय, बोला. तर खूप छान सांगतायत मॅडम, मस्त मॅडम, विश्लेषण छान करतायत, पण लोक खूप लाईटली घेतायत. लोकांनी एकही पॉईंट लिहिला नसेल. आज मला फोटो टाकायचा मॅडमच्या सेशनचे काय पॉईंट घेतलेत ते, कोणी लिहिलेत मला बघू देत, नुसतं ऐकायचं प्रवचन नाहीये हे. मृदुला मॅडम बोला.
हा, नमस्ते ताई. खरं तर तुमच्या दोघींचे खूप आभार. मंगलताई, तुमच्यामुळे मी ध्यानाशी खरं जास्त जुळले गेले. आज मी प्रतिभेचा संकल्प लिहिला होता की मला ध्यान जमू लागले आहे, कारण माझी पहिली पायरी आहे खरं सांगायचं तर. आणि नुसतं लिहिला संकल्प आणि आज मला रोजच्यापेक्षा खूप वेगळं जाणवत गेलं. म्हणजे एक सांगते की सगळ्यात शेवटच्या सुमारास
खूप छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बघा मॅडम नवीन आहेत आणि काय सांगतायत, ध्यान लागत नव्हतं, नुसतं लिहिलं. अरे ही ऊर्जा खूप बदबदून येते, लिहिलं तर पाहिजे, लगेच इफेक्ट मिळाला आणि होणारच आहे. छान मॅडम बोला.
अगदी खूप. आणि त्या असं म्हणाल्या की आतमध्ये आता फील करा की तुम्ही काय, आणि जस्ट मी फील करस्तोवर त्यांचं पुढचं वाक्य असतोवर मला जाणवत होतं, आपण जसं एखादं पाण्यावर वाफ यायला लागली की कसं होतं, तसं मला असं वाटायला लागलं की आपल्या हातातून त्या पांढऱ्या रंगाची, सोनेरी रंगाची ऊर्जा बाहेर येते. म्हणजे आपण इमॅजिन करतोय आणि ताई पुढे सांगतात. म्हणजे हा पहिलाच अनुभव होता की मला ध्यान असं कळतंय किंवा काय होतंय वगैरे. मला मगाशी सांगायचं होतं की असं हे सगळं होत चाललेलं आहे. आता त्या म्हणत होत्या की गार वाटलं पाहिजे, पण पाठ गरम झालेली होती, पण बाकी असं मधूनच एकदम हलकी झुळूक येत होती. एकदा क्षणभरच फक्त असं झालं की श्वास जोरात घेतला गेला, बाकी श्वास घेते की नाही हे सुद्धा कळत नव्हतं. म्हणजे हा माझ्यासाठी खरंच खूप पहिला अनुभव होता.
छान,
खूप छान वाटलं अगदी, म्हणजे खूप खूप छान.
खूप छान.
धन्यवाद ताई, धन्यवाद तुमच्या दोघींचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मृदुला मॅडम.
अभिनंदन तुमचे.
अमृता मॅडम आज बघा वाचलं की म्हटल्या माझ्यासारखंच की मी हे बोलले आणि हे बघा सेंटेन्स आलं, म्हणजे इथे उत्तम उदाहरण मिळालं. काहींना वाटलं असेल मॅडम काय असं बोलतायत, पण ती ऊर्जा करून घेते. हे काही वाचलेलं एवढं लक्षात राहत नसतं, पण ऊर्जा कनेक्टेड. आणि मी तुम्हाला सांगू का, आज मॅडमनी ते जे काही बोलले की नाही, काय सांगितलं, राम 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 जप करायचा आणि सूर्यकिरण दिसतात, आज्ञा. ती माझी प्रोसेस आधीच झाली होती. मॅडमनी जसं वाचायला घेतलं तसं माझं डोकं चढलं, खूप चढलं, भयानक ऊर्जा मला आली आणि ती प्रोसेस आधीच करून घेतली आणि मॅडम वाचतायत. आणि मग <laughs> म्हणजे किती ऊर्जा करून घेतीये आपल्याला, किती ऊर्जा करून घेतीये.
हे पुस्तकच खूप अद्भुत आहे.
आणि हे कधी आपण त्या ऊर्जेला धन्यवाद देत नाही. तुम्ही ग्रुपला सांगितलं नाही ना, मी सांगते तुमचे प्रॉब्लेम पुढे सुटणारच नाहीत, लक्षात घ्या. इथे काही मंगलदाईन नाही बसलेली, इथे ती सगळी ऊर्जा आहे. तुम्ही ब्रह्मांडाला नेचरमध्ये सांगितलंच पाहिजे, फटाफट आनंदाच्या उकळ्या येऊन सांगितलं पाहिजे. नुसतं हे झालं ते झालं असं रडवेलं सांगतात. किती किती मोठ्या गोष्टी सुद्धा रडवेल्या सांगतायत मला लोक काउन्सिलिंगमध्ये सुद्धा. का तर दुसऱ्या प्रॉब्लेमवर फोकस आहे. अरे काय मिळालं, काय ऊर्जेने किती प्रमाणात दिलंय बघा.
ऍक्च्युली निसर्गाचा नियम
आता पंचतत्वला सुद्धा त्या मॅडम म्हणतात 2 दिवस नाही दिलं मी का तर मला कमी येतंय, परत उभी राहिले की सुचते. अरे किती वर्षाचं तुमचं दुखणं आहे, कमी येतंय ना, मग 2 दिवस का नाही दिलं तर म्हणे मला परत थोडासा त्रास होतोय, कमी होतोय.
पॉझिटिव्ह.
म्हणजे मेंटॅलिटी बघा ना किती आहे, कशी मेंटॅलिटी आहे, किती ॲटिट्यूड आहे, आपला किती वर्षांचा त्रास येतो. कमी होतोय ना, लिहा ना तेवढंच फक्त कमी झाला, दुखतोय ते पण लिहायचंय, कारण मग बघितलं पाहिजे ना ऑब्झर्वेशन मध्ये पंचतत्वाला, असं काही नाहीये. पण तुम्ही 2 दिवस फॉलोअपच द्यायचा नाही, म्हणजे काय तुम्हाला परत ऊर्जा देणार आहे, देणार आहे का पुढे नेणारच नाहीये.
जसं मुळात जे विचार आहेत ते बदलायची आपली तयारी पाहिजे, एक्सेप्टन्स पाहिजे की आपल्याला बदललं पाहिजे. तो एक्सेप्टन्स आल्यावर आपण हे करू शकतो पुढच्या.
आणि मला सांगता येते की तुम्ही दीदी छोड़ दो उनको, उनको ठीक होना ही नहीं है. जिनको फॉलोअप. कालच अमृता मॅडम बरोबर चर्चा केली, मग मॅडम काय करूयात, कारण मॅडम आता शिकणार आहेत.
हा.
मग मॅडम नाही पटलं नाही ना की मग छोड़ दो, उनको ठीक ही नहीं होना है, छोड़ दो, नहीं फॉलोअप दे, छोड़ दो. लेकिन हमारा वैसा नहीं है ना, बोट धरून धरून आम्ही सगळे हे करतोय ट्राय, तर आम्ही नाही सोडू शकत एवढ्या लवकर. मी सांगितलं त्यांना आमचं नाहीये बाबा नुसतं हे त्यांना सोडून द्यायचं वाऱ्यावर. आम्ही थोडे दट्टे घालून घालून पुढे आणतो, नाहीच नाही झालं तर जा खुशाल मग सोडा.
छान.
तर ठीक आहे, खूप खूप धन्यवाद मॅडम, अमृता मॅडम आणि सगळ्यांचे धन्यवाद.
Thank you.
चला भेटूयात उद्या.